नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 1 जून पासून महाराजस्व अभियान चालू आहे आणि या महाराजस्व अभियानाअंतर्गत महसूल विभागाची जी काही कामं असतील, प्रलंबित शेतकऱ्यांची काही कामं असतील, या कामासंदर्भात निपटारा केला जातो, शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवल्या जातात आणि याच माध्यमातून आता माझी शेती माझा हक्क हे अभियान सुद्धा या अंतर्गतच राबविण्यात येत आहे. कारण महाराजस्व अभियान हे काही मोजक्या काळापुरतं असतं आणि त्यामुळे आता माझी जमीन माझा हक्क हे सुद्धा अभियान यामध्येच राबवण्यात येत आहे. आणि हे अभियान राबवण्यासाठी राज्यस्तरीय एक समिती सुद्धा स्थापन केलेली आहे आणि या समितीच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सुहास दिवसे यांची नियुक्ती सुद्धा केलेली आहे. महसूल आणि भूमी अभिलेख विभाग हा राज्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील जे काही जमिनीच्या गोष्टी असतात, म्हणजे त्या संदर्भातली जी काही कामं असतात, फेरफार असेल किंवा काही इतर नोंदी असतील, अशी जी काही शेतकऱ्यांची अडकलेली कामं असतात, शहरातली काही कामं असतात, या कामांचा जे काही निपटारा करावा लागतो, ही कामं निपटून टाकावं लागतात, त्या संदर्भात ही समिती काम पाहणार आहे. यामध्ये येणाऱ्या अडचणी ज्या असतील त्या अडचणी सुद्धा सोडवण्याचं काम ही करणार आहे. आणि ह्या समितींच्या पाहणीतून जी कामं करावी लागतात त्या संदर्भात ऑनलाईन काही नवीन गोष्टी कराव्या लागतील, ऑनलाईन पोर्टल निर्मिती करावी लागतील, त्याबद्दल ही समिती शासनास सुद्धा मार्गदर्शन करणार आहे. आणि याचा अभ्यास झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, माझी जमीन माझा हक्क या अभियानांतर्गत सोडवल्या जाणार आहेत. त्यामुळे या समितीसाठी जे काही कामकाज चालणार आहे त्या संदर्भातल्या ज्या काही नवीन अपडेट येतील त्या सुद्धा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून दिल्या जातील. धन्यवाद.